जय भीम, नमो बुद्धाय. हे आहे अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद येथील बुद्धविहार. हे बुद्धविहार याची स्थापना 20/12/1956ला झालेली आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नंतर एक 14 दिवसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा या ठिकाणी अस्थी या ठिकाणी आणली होती आणि या ठिकाणी भगवान तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अस्थी आहे. बुद्धविहार अणदूर, खासदार बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते या विहाराचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे भगवान तथागत गौतम बुद्धांची मूर्ती, हे येथील विहार समोर आपण पाहू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचं ज्यावेळेस या ठिकाणी पूजन झालं, त्यावेळेस हे 1956 साली हे बौद्धी वृक्ष या ठिकाणी रोपण केलेलं आहे आणि हे विशाल बौद्ध वृक्ष आपण पाहताय. या ठिकाणी हे पाण्याची विहीर आहे आणि ह्या विहिरीनंतर हा बौद्ध चावडीचा काय भाग दिसतोय. हे बघा, ही सुमारे 100 वर्षापूर्वीची ही चावडी असावी. अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद येथील आपण पाहतायत. हे चावडीचे जे खांब आहेत, ते खांब जुन्या पद्धतीनं याचे कसं डिझाईन वगैरे बनवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 6 डिसेंबर 1956 साली बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण झाल्यानंतर या ठिकाणी नारायण भागोजी कांबळे यांनी बाबासाहेबांची अस्थी आणली आणि त्याचं अस्थीचं या ठिकाणी या विहारामध्ये अस्थी कलश ठेवलेला आहे आणि त्याच वेळेस हे लावलेलं विशाल वृक्ष, बौद्धी वृक्ष दिसतंय आपल्यासमोर. PM news करता मी मुख्य संपादक किशोर सोनवणे, अणदूर.